मंगळसूत्र, बांगड्या, पाटल्या ही आहे सौभाग्याची खूण. हर्षितचं नाव घेते. आता मी होणार इंदोरची सून.
इंदोरच्या गावी आलंय पुण्याचं वादळ.
वादळ.
इंदोरच्या गावी आलंय पुण्याचं वादळ. तेजाला सांभाळता सांभाळता उडणारे हर्षितची धांदल. माईक पास ऑन करतो.
हो, तू बाजूला चल, तुला बघते. धांदल उडणार आहे ना, आत्ताच उडवते धांदल तुझी.
नमस्कार, KalaKattaमध्ये मी भावना शिंदे तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. पिंगा गं पोरी पिंगामध्ये फायनली तेजाचं लग्न होतं आहे आणि त्यामुळे मी सगळ्या पिंगागर्ल्सशी गप्पा मारल्या आहेत. सगळ्या खूप एक्सायटेड आहेत. तू किती एक्सायटेड आहेस?
मी खूप एक्सायटेड आहे, कारण हे जे सगळे विधी आपल्या ॲक्च्युअल लग्नात होतात ते सगळं आता मला आत्ताच अनुभवायला मिळतं आहे आणि <laughs> पहिल्यांदा मिळतं आहे. सो हां, म्हणजे हे सगळं काय म्हणतो त्याला, खूप असं खूप फोकस मिळाला की झेपत नाही तसं होतं ते.
खरं खरं.
<laughs> पण खूप छान वाटतंय, छान रेडी झालो आहे आम्ही आणि हे सगळे जे सोहळे आहेत, संगीत, हळदी, मेहंदी, मज्जा येते. आणि त्यात आमच्या 5 मैत्रिणी पण आहेतच सोबत, 4 मैत्रिणी सॉरी. सो जेव्हा तुमच्या कार्यक्रमाला, तुमच्या लग्नाला तुमचे मित्रमैत्रिणी सोबत असतात तेव्हा जास्त हुरूप येतो.
नक्की. आणि हर्षितने कॉम्प्लिमेंट दिली आहे का तेजाला, आज कशी दिसते, संगीतसाठी नटली आहे?
आल्या आल्याच, म्हणजे मी तिला भेटायलाच गेलो होतो मगाशी, तेव्हा मी बघूनच वाव किती सुंदर दिसते तेजा असं मला झालंच गेल्या गेल्या. सो सकाळपासून मी कॉम्प्लिमेंट्सच देतोय.
<laughs> खूप दिल्या त्याने, खूप दिल्या.
खूप दिले, खूप दिले.
चांगलं पोरगं, चांगलं. <laughs>
पण लग्न म्हटल्यावर खूप जरी मालिकेतलं लग्न असलं तरी सगळ्या विधी होतात, भले त्या टेकटेकमध्ये होतात, पण किती आवडतात या सगळ्या विधी, सगळ्या विदिशा म्हणून.
विदिशाला विधी <laughs> हो आवडतात मला. विधी आपल्या सगळ्या, कारण प्रत्येक विधीला एक अर्थ आहे आणि प्रत्येक आपण जे जे करतो आपल्या आपल्या म्हणजे आपल्या लग्नांमध्ये, त्या प्रत्येक विधीला, प्रत्येक समारंभाला एक अर्थ आहे आणि परंपरेनुसार तो चालत आलेला आहे. त्यामुळे it is very important आणि त्या विधी साकारणं सुद्धा खूप सुंदर गोष्ट आहे, कारण ती एक फिलिंग आहे जी आयुष्यभर तुमच्यासोबत असते. म्हणजे आता रील्स आहे म्हणून ठीक आहे, पण ॲक्च्युली हा समारंभच एक फिलिंग आहे जे पूर्ण आयुष्यभर तुमच्यासोबत असणार आहे. सो ते साधं असू दे किंवा खूप ग्रँजर असू दे, पण ते विधी झाले पाहिजेत, कारण त्यांचं आपल्या पुराणांमध्ये महत्त्व आहे.
नक्कीच. आणि हर्षितचं खऱ्या आयुष्यात लग्न झालंय, त्यामुळे किती आठवणी येत आहेत लग्नाच्या?
येत आहेत, नक्कीच येत आहेत. फक्त मला असं वाटलं की खऱ्या लग्नापेक्षा इकडे थोडंसं जरा बरं ह्याच्यासाठी की ॲक्शन आणि कटच्या मध्ये जो काही सगळा परफॉर्मन्स आहे तो आहे.
हो,
तिथे खरंच दिवसभर बसायला लागतं, त्यामुळे थकून गेलो होतो तेव्हासुद्धा. हे ॲक्च्युली एन्जॉय करतो अशाने की वेळ मिळतो मध्ये, गप्पा गोष्टी, मजा मस्ती, इथल्या मित्रमंडळींबरोबरचा तो अनुभव, म्हणजे पूर्ण वेळ तिथे उपस्थित राहायला लागतंय असं नाही आहे. आणि खरंच सगळ्यांबरोबर खूप चांगली मैत्री झाली आहे आल्या दिवसापासूनच.
तर फक्त कॉमन पॉईंट हा आहे की तेव्हा जेवढी धमाल केली होती आजही आम्ही तेवढीच धमाल करतोय आमच्या रील वेडिंगसाठी जे सिरियलमध्ये असणार आहे ते सांगेन मी फक्त.
आणि बायकोला लुक्सचे फोटो, व्हिडिओ कॉल असे जात आहेत की नाही? संगीतचा लुक आहे, मग नंतर लग्नाचा असेल वगैरे.
हो, माझ्यापेक्षा तीच जास्त एक्सायटेड होती की तू काय घालणार आहेस, तू कसा असणार आहेस, विदिशा काय गेटअप असणार आहे वगैरे. आणि ती प्रेक्षक म्हणून खरंच खूप एक्सायटेड आहे हे बघण्यासाठी, कारण ती इंजिनियर आहे, तिचा या क्षेत्राशी संबंध नसल्यामुळे ती खूप चांगली प्रेक्षक आहे असं मला वाटतं, कारण ती खूप मन लावून ती सिरियल बघते, फॉलो करते, प्रत्येक एपिसोड बघते. त्यामुळे माझ्यापेक्षा किंवा आमच्या सगळ्यांपेक्षा तिची पण एक्साइटमेंट दोन पैसा जास्त आहे की हे कसं होणार आहे, हे होणार आहे का, ते होणार आहे का, संगीत पण आहे का, असं आहे का, तसं आहे का, मेहंदी पण आहे का, हळद पण आहे का. त्यामुळे तिला सांगितलं की तू बघ, आणि हो आल्याला मी हा फोटो पाठवला आणि कॉम्प्लिमेंट आली मला घरनं. सो
पण विदिशा, मालिकेत लग्न घडतंय, सगळ्या विधी वगैरे सगळं घडणार आहे, तर घरून असं येतंय काय मालिकेतलं ठीक आहे विदिशा, आता आपल्या खऱ्या आयुष्याकडे जरा बघा, असं घरून येतंय?
हे सगळे माझ्या लग्नावर टपले,
फक्त फक्त घरून नाही येते, आसपास सगळे आमच्याकडनं पण येते.
सगळ्याकडनं येत आहे. हो, कारण I think almost सगळे म्हणजे मॅरिड आहेत आपल्या सेटवर ना.
हां, ऑलमोस्ट.
हां, म्हणजे ऑलमोस्ट बऱ्यापैकी पब्लिक मॅरिड आहे. तर प्रेशर नाही असं म्हणू शकत मी, पण हां डेफिनेटली असं तर नक्कीच विचारतात की अरे मग आता कधी विचार करतेस की नाही सांगा, म्हणजे आम्ही शोधायला मोकळे आहे, किंवा शोधायलापेक्षा तूच शोध, पण आण बाई समोर आण, जो कोणी असेल तो समोर घेऊन ये. तर प्रश्न खूप येतात, पण माझ्या आईनी इतके होप सोडलेत, मगाशी पण मी तो किस्सा सांगितला, इतके होप सोडलेत की परवा हळदीच्या सिक्वेन्सला मी हळद, म्हणजे सगळं पिवळं होता, पिवळं हातात पिवळं, ह्याच्यात पिवळं, आणि हळद लागलेली होती. मी आईला फोटो पाठवला तर आई म्हणाली अरे वा संगीत की लग्न. <laughs> मी अशी होते, हळदीला पिवळं घालणार ना, अजून कधी घालणार, पण ठीकच आहे, म्हणजे ह्याच्यावरनं तू माझ्या आईच्या अपेक्षा समजू शकतेस. <laughs>
पण पार्थ विदिशाला आता छान ओळखतोय, छान मैत्री आहे, तर एक म्हणजे एक पर्सनॅलिटी वाईज कसा मुलगा शोधशील जर तुला जबाबदारी दिली विदिशासाठी मुलगा शोधण्याची?
खूप विश्वास आहे माझा पार्थवर, कारण तो खरंच नाही, तो खूप he is very sensitive आणि सेन्सिबल पर्सन.
<clears throat> नाही, फक्त विदिशा असं नाही, पण जनरलच माझ्या आयुष्यात ज्या माझ्या सगळ्या मैत्रिणी आहेत त्यांच्याबद्दल जे काही मला आत्तापर्यंत अवगत झालेलं आहे, तर एवढंच मी बघीन की आम्ही शोधण्यापेक्षा त्यांना एखाद्या व्यक्तीबरोबर एक 5 दिवस, 10 दिवस, महिनाभर राहून जर का आनंद मिळत असेल तर त्या व्यक्तीचा त्यांनी विचार नक्कीच करावा असं मला वाटतंय. आणि जर का मला ती जबाबदारी दिली तर मी 100% माझ्या बाजूने ती कशी यशस्वी करू शकेन ह्याचा प्रयत्न नक्कीच करीन. तिला इच्छा असेल तर माझे जे काही चांगले मित्र आहेत त्यांच्याशी तिची भेट घडवून देईन.
हो.
पण नाही, but she is a very capable human being. म्हणजे ॲक्टर म्हणून नाहीच, पण ती बरेच वर्ष एकटीने स्वतःच्या जबाबदारीने इथे मुंबईत तिचं एक स्थान निर्माण करून राहते, हे खूप कमेंडेबल आहे. म्हणजे हीच असं नाही, पण ज्या काही मैत्रिणी आहेत, माझ्या मित्र आहेत, तर त्यापैकीच ती आहे. आणि तिने अभिनयातनं तिचं नाणं खणखणीत वाजवलं आहे, त्यामुळे मला पण काम करताना मजा येतेच. आणि जी काही आमची देवाणघेवाण होते त्याच्यातनं मला तेच जाणवतं की जो कोणी मिळावा तिला तो चांगलाच मिळावा, जबाबदारी घेणारा, मगाशी ती म्हणली तसं जबाबदारी घेणारा असावा. आणि डीप कनेक्शन व्हावं त्या व्यक्तीबरोबर, एवढंच मला वाटतं.
Thank you. <laughs>
पण लग्न म्हटल्यावर तामझाम असतो आणि एक असतं साध्या पद्धतीने लग्न करतात. दोन चॉईसेस असतात. तुम्हाला काय वाटतं की म्हणजे तुझं जर लग्न झालंय की फार मोठं लग्न करावं ग्रँजर की साध्या सरळ पद्धतीने करावं?
हे बघ, मी तर अशी साध्या सरळ पद्धतीने वाली मुलगी आहे. म्हणजे असं नाही की मला ग्रँजर आवडत नाही, पण मला असं I am not very materialistic person. मी खूप एक्सपिरियन्सेसवर खर्च करायला मला जास्त आवडतो. I know हा पण एक एक्सपिरियन्स आहे, पण ना ॲक्टर म्हणून खरंच आयुष्यात अटेन्शन खूप मिळालं आहे. नको, म्हणजे आता असं वाटतं की लग्नात तो पैसा, वेळ आणि इतकी एनर्जी खर्च करून शेवटी जे लग्नाला येणार असतात काही पब्लिक त्यातलं हेच बोलतं, अरे पुलाव ठेवला असता तर बरं झालं असतं, नका येऊ मग. त्यामुळे माझं असं की हे ज्यांच्यासाठी आपण करतोय त्यांनाच जर त्याची कदर नसेल, म्हणजे त्यांच्यापैकी काही जणांना जरी त्याची कदर नसेल तर it's not worth it. So ते लग्न हे त्या दोन कुटुंबांचं असतं, त्या दोन माणसांचं असतं. सो it's better की तुम्ही तुमच्या पद्धतीने, प्रत्येकाची मतं वेगळी आहेत. माझं मत असं आहे की साध्या पद्धतीने एक खूप प्रायव्हेट सेरेमनी जरी झाला तरी खूप उत्तम प्रकारे तो साध्य होऊ शकतो. जसं मी मगाशी म्हणाले की it is all about ती त्या दोन माणसं, हां, ते विधी आणि ते आयुष्यभर तुम्ही क्षण म्हणून कसं इमॅजिन करणार आहात ते. काही लोकांना ग्रँजर करायचं असतं, त्यांना तो क्षण वाटतो. माझ्यासाठी ते विधी इम्पॉर्टंट आहेत, ती वचनं इम्पॉर्टंट आहेत मटेरियलिस्टिक गोष्टींपेक्षा पण. मग तेच पैसे मी माझ्या हनीमूनला घालवेन, फिरायला जाईन, है ना?
नाईस. हो, हिला खूप आवडतं फिरायला पाहिजे, म्हणजे तुम्हाला माहितीच असेल, बट व्हेरी नाईस.
हो. <laughs>
मला खूप आवडली तिची ती गोष्ट की तिला फिरायला प्रचंड आवडतं.
नक्कीच.
आणि पण तू नाही सांगितलंस तुला लग्नात म्हणजे तू कसं केलं होतंस आणि तुझ्या मनासारखं केलं होतंस?
काय नाही, हो, नाही, आम्ही म्हणजे सगळे विधी धूमधडाक्यात, सगळे खूप मित्रमंडळी, म्हणजे आमचे प्री वेडिंग फोटो तर पण आम्ही कॉकटेल पार्टी पण ठेवली होती. सगळे खूप म्हणजे आम्ही सगळे तरुण मुलंच होतो एकत्र.
वाव,
आणि मग नंतर सगळे लग्नाचे विधी म्हणजे पार हळद मेहंदीपासनं संगीतपासनं आमचं लग्न. आणि मग आम्ही फिरायला सुद्धा गेलो दोघंजणं. पण हो, म्हणजे सगळे आम्ही खूप धूमधडाक्यात केलं, सो मजा आली, म्हणजे सगळेजण होते एकत्र. पण ती म्हणली तसं की एका अभिनेत्याला हे आयुष्य जगता येतं ऑन स्क्रीन किंवा एखाद्या फिल्ममध्ये किंवा एखाद्या सिरियलमध्ये, नाटकात हे जगता येतं. पण म्हणलं असं की माझी बायको ही नॉन एंटरटेनमेंट बॅकग्राऊंडची असल्यामुळे तिच्यासाठी ते खूप महत्त्वाचं होतं की तिला ते सगळे विधी आणि सगळं, हां, तिच्या आयुष्यात ते एकदाच घडणार होतं.
हां, ते एकदाच घडणार होतं तिच्यासाठी.
त्यामुळे मी ते रिस्पेक्ट ठेवून आम्ही ते सगळं एकदम चापचूप म्हणजे लय भारी केलं होतं. त्यामुळे
आणि विदिशा गेल्या मालिकेतील एक कपल लग्न करते, मेघन आणि अनुष्का, त्यांच्या लग्नाची एक्साइटमेंट आहे का?
हो, अरे खूप आहे, पण अनफॉर्च्युनेटली मी त्या लग्नाला नाही आहे नोव्हेंबरमध्ये, कारण माझ्या स्वतःच्या बहिणीचं लग्न आहे. सो मी दुबईला चालली आहे मध्ये 10 दिवस.
सो त्या नेमकं त्याच काळामध्ये त्यांचं लग्न आहे. पण म्हणजे मला त्या दोघांबद्दल माहिती होतं आधीपासून, फक्त मी अशी वाट बघत होते की हे ऑफिशियल कधी करतायत, कारण त्यांचं चाललं होतं बऱ्याच दिवसांपासून की आता आपण लग्नाचा विचार करूया लवकरच. आणि मी विचार करते की हे कधी करणार आहेत लग्नाचा विचार, कारण तेव्हापासून ते बोलत होते की लग्न करायचं, लग्न करायचं. आता फायनली त्यांनी जेव्हा आउट केलं ना, I was so happy. आणि ती लव्ह स्टोरी आमच्या डोळ्यासमोर घडलेली आहे. <laughs> आणि तेव्हा ते डिनाय करायचे बरं का, की आम्ही म्हणायचो ना की हां मग काय रे, चिडवायचो आम्ही एकमेकांना त्यांना, तर ते असं नाही नाही आम्ही फक्त मित्र आहोत, आम्ही फक्त मित्र आहोत. सो जे सांगतात ना आम्ही फक्त मित्र आहोत, त्यांनी येडं आम्हाला बनवूच नाही. <laughs> कळतं.
तर प्रेक्षकांना काय सांगशील फायनल?
प्रेक्षकांना हेच सांगेन शेवटी की आता तेजा आणि हर्षितचं लग्न होतं आहे आणि आम्ही छान रेडी झालो आहे, खूप आम्ही धमाल करतो आहे. आम्हाला शूटिंग करताना एवढी धमाल आली आहे, तर तुम्हाला बघताना नक्कीच धमाल येणार आहे, त्यामुळे बघायला विसरू नका. 16 नोव्हेंबरला संध्याकाळी 7 वाजता कलर्स मराठीवर तेजा आणि हर्षितचं लग्न, आणि ते पूर्ण आठवडा लग्न सोहळा असणारच आहे, म्हणजे संगीत, मेहंदी, हळद सगळेच समारंभ असणार आहेत. सो प्लीज आमच्या लग्नाला नक्की या आणि we are waiting for you.
Thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा.
खूप thank you.